आपल्या शरीराचं नेटवर्क म्हणजेच आपली immune system. आपली immune system जेवढी स्ट्रॉंग असेल तेवढं आपलं शरीर निरोगी राहतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण immune system म्हणजेच प्रतिकार यंत्रणा याविषयीची संपूर्ण माहिती आणि याचे प्रकार जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मानवी शरीरात अनेक यंत्रणा म्हणजेच सिस्टीम्स कार्यरत असतात, जसं की digestive system, circulatory system, respiratory system इत्यादी. अशाच प्रकारे आपल्या शरीरात अजून एक सिस्टीम आहे, ती म्हणजे immune system. Immune system अर्थात प्रतिरोधक प्रणाली ही आपल्या शरीरातील अशी यंत्रणा आहे जिच्यामुळे आपल्या शरीराला immunity power म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती मिळते. अर्थात ही यंत्रणा आपल्या शरीराला इन्फेक्शन्स व इतर आजारांपासून सुरक्षित ठेवण्यास मदत करते. थोडक्यात immune system हे शरीरातील डिफेन्स मेकॅनिझम आहे. मित्रांनो, रोगप्रतिकारक शक्ती शरीरातील निरोगी पेशींना हानी न करता शरीरावर आक्रमण करणारे हानिकारक विषाणू जसं की हार्मफुल बॅक्टेरिया, व्हायरसेस यांना नष्ट करून आपले शरीर निरोगी ठेवतं. हे करण्याकरिता या विषाणूंच्या विरोधात आपल्या शरीरात अँटीबॉडीज निर्माण होतात, ज्या या विषाणूंशी लढा देतात आणि त्यांना नष्ट करतात. आणि म्हणूनच आजारांपासून दूर राहण्याकरिता प्रतिरोधक यंत्रणा सक्रिय असणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीचे विविध प्रकार देखील आहेत आणि ते कोणते हे आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मानवी शरीराला वेगवेगळ्या मार्गाने रोगप्रतिकारक शक्ती मिळते. जसं की जन्म झालेल्या बाळाला प्रथम त्याच्या आईच्या दुधातून अँटीबॉडीज मिळतात, जे त्या बाळाचे पुढे ॲलर्जीज व इतर इन्फेक्शन्स पासून रक्षण करतात. आणि म्हणूनच जन्म झाल्या झाल्या लगेच व पुढे 1.5 वर्ष नियमित बाळाला स्तनपान करण्याचा सल्ला दिला जातो. बाळ साधारणतः 6 महिन्याचं झाल्यावर हळूहळू स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करण्यास सुरुवात करतं व 8 वर्षाचं झाल्यावर त्याची स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती तयार होते. हा झाला रोगप्रतिकारक शक्तीचा एक प्रकार. तर याचा दुसरा प्रकार म्हणजे Adaptive immune system, जी आपली राहणीमान व रोगजनक विषाणूंच्या संपर्कात आल्यामुळे आपल्या शरीरात निर्माण होते. मित्रांनो, Adaptive immune system याला योग्य जीवनशैली व आहार याद्वारे मजबूत करता येतं. वातावरणात के विविध प्रकारचे विषाणू असल्याने काही वेळेस यापासून निर्माण होणाऱ्या आजारांपासून शरीराचा बचाव करणं प्रतिरोधक यंत्रणेला एकट्याने शक्य नसतं आणि म्हणूनच विशिष्ट अशा जीवघेण्या संक्रमणांपासून शरीराचा बचाव करण्याकरिता लसीकरण म्हणजेच vaccination केलं जातं. यातील लस म्हणजे खुद्द त्या रोगाचे मेलेले किंवा अर्ध मेलेले अर्थात इनॲक्टिव्ह जंतू असतात. मित्रांनो, ही लस आपल्या शरीरात गेल्यावर यातील जंतू सबळ नसल्याने आपल्याला रोग होत नाहीत, पण आपल्या शरीराला या जंतूंशी लढण्याचा अनुभव मात्र प्राप्त होतो व त्यांच्या विरोधात आपल्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते आणि म्हणूनच vaccination याला इम्युनायझेशन असं देखील म्हटलं जातं. यामुळे आजाराची तीव्रता कमी केली जाते किंवा काही वेळेस ते टाळले देखील जातात.
मित्रांनो, बरेचदा असं देखील पाहिलं गेलं आहे की एखाद्या आजाराच्या विरोधात बऱ्याच प्रमाणात लोकांचं लसीकरण केल्याने उर्वरित लोक ज्यांचं लसीकरण झालं नाही त्यांना देखील त्या आजाराविरोधात संरक्षण मिळतं. कारण vaccination मुळे बऱ्याच लोकांच्या शरीरात त्या विषाणूंच्या विरोधात प्रतिकारशक्ती निर्माण होते आणि यामुळे त्या रोगाचा प्रसार थांबला जातो. याला Herd immunity किंवा कळप रोगप्रतिकार शक्ती असं म्हटलं जातं.
मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे विषाणू असतात जे वेगवेगळ्या मार्गाने आपल्या शरीरात प्रवेश करतात. जर आपली immune system स्ट्रॉंग असेल तर याचा आपल्या शरीराला फारसा काही त्रास होत नाही, पण जर आपली immune system वीक असेल तर आपण आजारी पडू शकतो. तसंच रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असल्याचे परिणाम शरीरातील इतर यंत्रणांवर देखील दिसून येतात.
तर हा होता प्रतिकारशक्ती अर्थात immune system म्हणजे काय व त्याचे विविध प्रकार यावरचा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.